हॅलो, मी तुमचे होस्ट आणि दोस्त yogita. माझ्या Easy आणि simple recipes with yogitaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी तुम्हाला आज अशी एक वस्तू दाखवणार आहे लहान मुलांच्या पार्टीसाठी, जे आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि भरपूर प्रमाणात बनवू शकतो आणि खर्च पण एकदम आटोक्यात आहे. तर त्यासाठी मी घेतलं आहे हॅपी हॅपी नावाचं बिस्किटचा पुडा आहे, तो मी काही ॲड नाही करते कुठलीच. आणि मारी बिस्किट, आपलं जे मारी बिस्किट येतं दहा रुपयाचं ते, आणि पाच पाच रुपयाचे पुडे, तुम्हाला जेवढं वाटतात, जेवढी मुलं असतील त्याप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. मी इथे वीस रुपयाचे हॅपी हॅपी घेतलेत आणि दहा रुपयाचा एक पुडा असं करून घेतलेत. थोडंसं दूध लागणार आहे आपल्याला आणि एक कंडेन्स मिल्कचा डबा छोटासा, हा बघा. जर कंडेन्स मिल्क तुम्हाला टाकायचं नाही तर तुम्ही वरून साखर टाका आणि थोडंसं बटर वितळून त्यामध्ये टाकू शकता. आपलं जे अमूल बटर येतं, एक चाळीस पंचेचाळीस रुपयाचं अमूल बटर येतं, तर हे सगळं मिश्रण मिक्स करून आपण आज बनवणार आहे याचा एक मस्त एकदम सुंदर चविष्ट मुलांना आवडणारी अशी एक वस्तू बनवणार आपण. तर आपण याचं कृती करायला घेऊया. मी ही सगळी बिस्किट मिक्सरमधून वाटून घेणार आहे, त्यानंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही बिस्किट थोडी क्रश करून घेते, जरा बारीक करून घेऊया. तसे तर मिक्सरमध्ये तुटणारच आहे ती. मी पहिला ना चॉकलेटवाली क्रश करून घेणार आहे. आपण बघूया कसा भुक भुक्का होतो याचा. तुमच्याकडे मोठी भांडी असेल ना तर मोठ्या भांड्यांमध्ये करा. आमची आज सगळी ऑक्युपाय आहेत भांडी, त्यामुळे मला हा मिक्सर वापरावा लागतो. तर याची जितकी कॅपॅसिटी तेवढीच करा. याचे ना केक पॉप्स पण बनतात. तुम्ही जर केक पॉप्स बनवायचे असेल ना तर याच्यात क्रीम चीज लागेल, म्हणून मी ते नाही घेत आहे. आपल्याला थोडं कमी प-, खर्चाचं दाखवायचं आहे. हे मी आता वाटून घेते मिक्सरमधून. आता मी इथे ना मारी बिस्किटचा चुरा करून घेतला. यामध्ये मी आता आपला, अ, हॅपी हॅपी बिस्किट त्याचा चुरा करून मिक्स करून घेते. म्हणजे तुम्हाला ना कोको पावडर आणायची गरज नाही, ह्या बिस्किटचा चुरा तुम्ही घेऊ शकता. कोको पावडर काही जास्ती महाग नाही आहे, तीस चाळीस रुपयाला येते, पण ती पुरणार नाही ना आपल्याला, आपल्याला जास्ती प्रमाणात बनवायची आहे. हे बघा, मी आता मिक्स करून घेतलं. एका चमच्याच्या मदतीने पहिला मी हे मिक्स करून घेते सगळं दोन्ही. तुम्ही एका बिस्किटचं पण बनवू शकता, म्हणजे मारी तर मारी किंवा चॉकलेट बिस्किट किंवा ओरिओ बिस्किट, पण मी मला कोको पावडरचा स्वाद पाहिजे म्हणून मी हे मिक्स करते. एका झटपट बनतं, मी तुम्हाला दाखवायसाठी स्टेप जरा थोडी हे करते. याच्यात तुम्ही ला-, असे गोल गोल वाळून लाडूसारखे ते पण करू शकता, केक पॉप्स.
मी इकडे तुम्हाला एक टिप्स देईन. तुमच्या घरी समजा केक खूप भरपूर आलेले आहेत, मावा केक आणि स्पंज केक येतात, तर ते कुस्करायचे, त्यामध्ये थोडं बटर आणि कंडेन्स मिल्क टाकून त्याचे असे गोल गोल असे करून त्यामध्ये काड्या मिळतात बाहेर विकत, चॉकलेटच्या चॉकलेट मेकिंगच्या दुकानात सगळं सामान मिळतं ना केकचं, त्यामध्ये त्या काड्या आणून आणि मग नंतर एक एक केक पॉप्स आहे ना तो चॉकलेटमध्ये डीप करून फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवायचे. तुमचे तयार आहेत केक पॉप्स. तर मुलांच्या लहान मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा लहान मुलांच्या अशीच पार्ट्या असतात छोट्या छोट्या घरात गेट टुगेदर असतं, त्या तुम्ही ते देऊ शकता सगळ्यांना. स्वतःच्या हाताने बनवलेली वस्तू ही वेगळीच असते, बाहेरून तर आपण भरपूर विकत आणतो. आणि याच बिस्किटाचा केक पण बनतो, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. आता ना यामध्ये आपण कंडेन्स मिल्क टाकून घेऊया. थोडंच टाकायचं, पहिलं चेक करायचं आहे टाकून, कारण हे बिस्किट मारी बिस्किट गोड नसलं तरी आपलं दुसरं बिस्किट हॅपी हॅपी ते खूप गोड असतं, त्यामुळे तुम्ही कंडेन्स मिल्क थोडं कमीच टाका, कारण आपण दुधाने पण थोडं मळणार आहे ना. तसं कंडेन्स मिल्क थोडं महाग आहे, त्याबदले तुम्ही दूध आणि साखर वापरू शकता. आटवलेलं दूध असेल ना तुमच्याकडे तर थोडी साखर टाकून आटवून घ्या. आता मी याचा थोडं दूध टाकून गोळे करून घेणार आहे. हे बघा, आता ना मी यामध्ये दूध मिक्स करून घेत आहे. हे बघा, थोडं थोडं दूध मिक्स करा आणि करून घ्या. हे बघा, याप्रमाणे आपलं ना हे एक मी गोळा तयार करून घेतलाय. आता याचं ना आपण एक छोटा छोटा गोळा बनवून घेऊया. आता बघा, मी याचा गोळा करून घेते.
त्याच्या पहिले मी ह्याच कढईत केलेलं मागच्या वर्षी.
हे बघा, आता मी ना हे पूर्ण सगळे डोनट बनवून घेतलेले आहेत. आता एक याच्यामध्ये मस्तपैकी आयटम आता मी बनवणार आहे. ह्याला मी चॉकलेटचं कोटिंग करणार आहे. तर त्यासाठी मी बाहेरून चॉकलेट बार आणलेले, स्वस्त पण मिळतात, छोटे छोटे चॉकलेटचे बार पण मिळतात. हा एक व्हाईट चॉकलेट घेतलं आहे आणि एक ब्लॅक चॉकलेट घेतलं आहे. हे दोन्ही मी डबल बॉयलरमध्ये मेल्ट करणार आहे. ते तुम्हाला दाखवते मी कसं करायचं. तर हे माझ्याकडे डबल बॉयलरचं ना म्हणजे मशीनच आहे, मी विकत घेतलेली माझ्या प्रिय मैत्रिणीकडून, रुची म्हणून तिचं नाव आहे, तिच्याकडून मी ही मशीन विकत घेतलेली. तर आज मला खरं कामाला येणार आहे, कारण डबल बॉयलर म्हणजे खाली पाणी गरम करा छोट्या भांड्यामध्ये, मग त्याच्यावर मोठं भांडं ठेवा, त्या चॉकलेट वितळवा, मग ते खूप वेळ बघत राहावं लागतं की चॉकलेट परत जाम होतं आहे का. तर यामध्ये कसं मशीन चालू असते ना, त्यामुळे चॉकलेट आपलं वितळत राहतं. आपल्याला जेवढं करायचे ते सगळं तयार करून घ्यायचे आणि मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर आता मी यामध्ये पहिला व्हाईट चॉकलेट आहे ना ते मेल्ट करून घेणार आहे आणि सगळ्याला वरतून गिलावा देणार आहे त्याचा. आता बघा आपलं बऱ्यापैकीच व्हाईट चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आपण एक एक आता डीप करायचा, एकच साईड डीप करायचे व्हाईट चॉकलेटमध्ये.
करा डीप करायचं मस्तपैकी अर्धा डोनट.
हे बघा,
आम्ही ना असे स्प्रिंकलर आणलेले आहेत.
एक किती वीस वीस रुपयाचे स्प्रिंकलर आले, ते मी आता स्प्रिंकल करणार आहे. मुलांना आकर्षक वाटायला पाहिजे काहीतरी वस्तू, तर ती खाणार.
तर तू बघा मस्त येतात हा, आणखीन छान छान येतात.
जे कोणी माझं चॅनल बघत असेल ना त्यांनी माझ्या व्हॅलेंटाईन डेला जी मी चॉकलेट बनवली ती पण एकदा बघून घ्या.
चांगल्या रेसिपी येणार आहेत चॅनलवरती. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस जरूर करा.
सगळ्या
खूप छान रेसिपी येणार आहेत, अशाच शॉर्टकट रेसिपी ज्याच्यात जास्त मेहनत नाही.
बघा किती सुंदर वाटतंय.
तर बघा ही बघा हा ना, आमच्याकडे ना व्हाईट चॉकलेट जास्त मेल्ट झालेलं आहे, पण आम्हाला ना अर्धे चॉकलेटी बनवायचे आणि अर्धे व्हाईटमध्ये बनवायचे होते, तर हे वेस्ट नाही करायचे आपले. हे बघा,
म्हणून मी बघा बिस्किट आहे ना,
तो ओरिओ बिस्किट घेतला आणि ते असं टाकायचं, डीप करायचं, ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये ठेवा. तुमचं पार्टीचा आयटम तयार झाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट अवश्य करा आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. Thank you very much.